घरात बसलेला रिकामा माणूस, रिकाम टेकडा.
अहो अहो ऐकलं का?
या वाचा, मी ऐकतो.
अहो पेपर नको, आधी बिल बघा.
तुम्ही आकडा सांगा.
अहो पण कसली बिल आहे ते तरी बघा.
बिल पाहून काय करू? बिल अपना और चीज पर आई. हम्म, काय खरेदी केलंय? Double bed, sofa set, dressing table, fans, show pieces, सगळे मिळून रुपये पंचावन्न हजार. अगं हे सगळं आपल्याकडे आहे ना?
पण प्रियाच्या सासरी नाहीये ना?
म्हणजे सगळं प्रियासाठी.
अहो तिच्या बेडरूम मध्ये काहीही नव्हतं.
पण तिनं आपल्याकडे काही मागितलंय का?
अहो मागायला ती काय भिकारी आहे का?
नाही, तरी तुम्ही दान दिलं.
तुम्हाला काय अक्कल आहे का? अहो ती आपली मुलगी आहे.
हो, पण ती आता राजेशची बायको आहे, त्याला काही विचारलंस का?
हे बघा, तो घरी आला ना की सगळं बघेल, तुम्ही फक्त सही करा.
हाताला हात लावा.
हं. आणा रे आणा सामान. सावकाश सावकाश न्या, किमती आहे. सावकाश.
माधवी,
हा,
तुझा चेहरा असा बदललेला का? तू केलेली तुझ्या दिराच्या खोलीची सजावट बदलली म्हणूनच ना?
सजावटीचं काय, घराच्या भिंती बदलल्या तरी मला काही वाटायचं नाही हो, पण तिथे राहणाऱ्या माणसांची मनं बदलली तर मात्र.
अरे काय म्हणायचं काय तुला?
आता तुम्ही काहीतरी म्हणायची वेळ आली.
कशाबद्दल?
मला वाटतं राजेश आणि प्रियामध्ये काहीतरी दुमसतंय. तुमच्या भावाला सांगा, या अशा दिवसात प्रियाच्या मनासारखं वागण्याचा प्रयत्न कर.
माझ्या भावाला
हो, तुमच्या भावाला.
दादा, वहिनी कुठे? हॉलमध्ये आहे की?
किचन मध्ये.
हा, काय झालं?
एक मिनिट एक मिनिट राजेश थांब.
तुझं आणि प्रियाचं काही भांडण झालंय?
कशावरून? प्रिया काय म्हणाली?
काही गोष्टी बोलल्याशिवाय चेहऱ्यावरूनच कळतात. एकच सांगतो, उद्यापासून प्रियाच्या चेहऱ्यावर खुशी आणि फक्त खुशी दिसली पाहिजे.
ठीक आहे, आता जाऊ.
हो जा, पण सरळ स्वतःच्या खोलीमध्ये जा.
अरे पण डिस्पेन्सरीतली कॅश तरी वहिनींकडे देऊ की नको?
ती सुद्धा प्रियाच्या हातामध्येच दे. तू माझं ऐकणारच की नाही?
अरे पण दादा. ठीक आहे.
जा.
काय कसं वाटतंय?
हम्म, छान सुरेख. अगं तू जर इथे बसलेली नसतीस ना तर एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेलच्या रूम मध्ये आल्यासारखं वाटलं असतं. <laughs> दहा तासात एवढा फरक कोणी केला?
हम्म Quick interiors.
Quick interiors.
Hmm
पण ती तर खूप महागडी फर्म आहे.
hmm costly but quick.
खर्च किती आला?
त्याची काळजी तू करू नकोस, हे सगळं आईने करून दिलंय. शिवाय सगळं घर थोडीच डेकोरेट केलंय.
ही रूम सुद्धा या घरातलाच एक भाग आहे हे विसरू नकोस प्रिया. आणि त्याशिवाय हे सगळं करण्याच्या आधी दादा वहिनीला काय वाटेल हे. इकडचा दादा वहिनींचा फोटो कुठे आहे?
ती फ्रेम या फर्निचरला मॅच होत नव्हती,
मॅच होत नव्हती? अगं फ्रेम मॅच होत नव्हती तर नवीन फ्रेम आणायला हवी होतीस. बरं कुठे ठेवली असती फ्रेम?
तिकडे कपाटावर ठेवली.
दादा वहिनींचा फोटो असा कपाटावर टाकायला ते काय जुनं फर्निचर वाटलं तुला?
आणि आता हे पेंटिंग कुठे लावू?
का दुसऱ्या भिंती नाहीयेत?
तूच बघून सांग ना, कुठली भिंत रिकामी आहे.
मग जिथून आणलंस तिथे परत देऊन टाक,
आणि हे फर्निचर?
ते सुद्धा देऊन टाक. नाहीतरी या दानात मिळालेल्या बेडवर बसायला सुद्धा मला ओशाळवाणं वाटतंय.
आणि मला या घरात राहणंच उशाळवाणं वाटतंय, त्याचं काय?
काय म्हणायचंय काय तुला?
हेच हेच तर दुःख आहे. मला काय म्हणायचंय, माझ्या मनाला काय वाटतं हे तुला कळतच नाहीये राजेश. अरे जर माझ्या बेडरूम मध्ये सुद्धा माझा अधिकार नसेल तर माझं या घरात नक्की काय स्थान आहे हे सांगून टाक मला.
प्रिया, तुझं या घरातलं काय स्थान आहे तुला माहिती आहे, पण दादा आणि वहिनींचं माझ्या आयुष्यातलं काय स्थान आहे हे तुला समजून घ्यायला हवं.
मी तुझ्यासाठी या घरात आले राजेश, इतर कुणाशी माझा काही संबंध नाही. आणि मी या घरात मोठी मानाची जागा मागत नाहीये. हा, मात्र तुझ्या मनात माझं पहिलं स्थान असायला हवं, नाही तर
नाहीतर काय?
नाहीतर मी आणि तुझे दादा बहिणी या घरात एकत्र राहणं शक्य नाही.
अच्छा,
मग हे ऐकून घे, ज्या घरात दादा वहिनी नाहीत त्या घरात मी सुद्धा राहणार नाही.
राजेश, राजेश, राजेश माझं ऐकून तरी घे.
रामू काका, रामू काका, प्रिया, प्रिया, रामू काका लवकर डॉक्टरना बोलवा जा.
आलो आलो. हो हो.
प्रिया, प्रिया.
घाबरायचं काही कारण नाही. प्रेग्नन्सी पिरियड मध्ये हे असं होतं कधी कधी.
हे सिरप लिहून देतोय. हे दोन चमचे ग्लासभर दुधातून दिवसातून दोन वेळा घ्यायचं. आणि मुख्य म्हणजे मन प्रसन्न ठेवायचं. तुम्ही सुद्धा हे लक्षात ठेवा. निघतो मी.
I am sorry. Relax.
Rupa, एक मिनिट, प्रिन्सिपलचा फोन आहे.
हो, हॅलो.
हे बघ रुपा. हा रुपा, हा मी बाबांना पटवलंय. आज दुपारी बरोबर बारा वाजता हँगिंग गार्डन मध्ये. हा, मग संध्याकाळी आपण पिक्चरला जाऊ.
अय्या,
प्रिन्सिपलचा भारी जीव दिसतोय.
हो सर, हो हो, मी नक्की येते सर. Okay sir.
हा ओके सर. कोण सर? ओ मी सर नाही का? Hanging garden.
बाबा मी निघू?
हा निघ निघ. युनिव्हर्सिटीत बहुतेक पहिली येणार माझी मुलगी. अभिनंदनाचे फोन आताच यायला लागले. Very good very good. Hello,
is it four one four six two six two?
Yes, कोण बोलतोय आपण?
हा, मी प्रिन्सिपल साखरदांडे.
साखरदांडे? हा, अहो पण रुपा तर आता तुमच्याकडेच गेले ना?
मूर्ख आहात, मी शिकवणी घेत नाही.
शिकवण्या घेत नाही? मग काय करता?
हँगिंग गार्डनला.
म्हणजे उन्हात शिकवण्या घेता?
महामूर्खात, ती तिथे एका बेकार नालायक कार्ट्याबरोबर प्रेमग्रंथ वाचित बसली असेल.
एका नालायक कार्ट्याबरोबर? अरे बापरे, आमचा क्लीन बोल्ड झाला.
हा, हँगिंग गार्डन काय, अब मजा आएगा बच्चमजी.
कुणाला केला होता फोन?
तुमच्या कार्ट्याच्या न होणाऱ्या सासऱ्याला.
अय्या, म्हणजे त्यांना मुलगी आहे?
नाही, त्यांना पण एक कार्टी आहे, आपल्या कार्ट्यासारखीच.
अरे दिनू, दिनू, शी, झोपला की काय? अरे दिनू, असं किती दिवस चालायचं?
का तुला संधिवात आहे?
आ?
अरे मला तसं म्हणायचं नव्हतं.
मग?
अरे स्पेशल क्लासच्या नावाखाली चोरून आपण असं किती दिवस भेटणार?
<laughs> अगं चोरून चांगली तुझ्या बापाच्या परवानगीनं राज रोज शिकवणी सुरू आहे आपली. <laughs>
किती फी झाली तुमच्या स्पेशल क्लासची प्रिन्सिपल साहेब?
मग कशी कानात गवत घातलंस, आता कान पकडतेस काय? तू आहेस तरी कोण?
अरे बाबा,
काय काय कसला बाबा तुझा? बाबा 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 चुकलो, आपला मामा मामा
मामा? अरे हट, तुझ्यासारख्या बेकार माणसाला माझी मुलगी द्यायला मी काय खरा खुरा मामा नाहीये.
मम्मी करीन मामा.
हट हट, हलकट बेकार.
अरे ए कोण म्हणतो मी बेकार आहे?
तुझा बाप Sakhardande.
माझा बाप? अच्छा, principal Sakhardande.
Yes you know.
Yes I know. अहो ते बोलणारच.
का
अहो त्यांच्या मुलीशी लग्न करायला मी नकार दिला ना, म्हणून माझ्या सोडू उगवत ते.
काय
काय काय काय? अहो एका कोट्याधीश बापाचा मुलगा मी. कोण आहे हो? को कोट्याधीश कोट्याधीश बापाचा मुलगा मी आणि एका सामान्य प्रिन्सिपलच्या मुलीशी मी लग्न करणार?
हो काय तुझे वडील कोट्याधीश आहेत?
मग होनवलं असतात. तुमचा मामा केला ना, मग तुम्हाला घेऊन जाय ना.
काय करतात ते?
आहे ते धंदा धंदा करतात
अरे पण काय धंदा करतात ते?
ते. नाही काय एक धंदा असेल तर सांगेन ना, अनेक धंदे करतात. एका बापाच्या नवऱ्यांना एवढे धंदे करतात.
ठीक आहे, तू तुझ्या वडिलांना उद्या मला भेटायला सांग.
उद्या नाही, त्याचं काय नेमकं आज ते कुठल्या देशात आहे तेच मला माहिती नाही.
हा. अच्छा अच्छा.
खूप बिझी असतात ना ते, वर्षानुवर्ष आमची भेट सुद्धा होत नाही.
हो
रात्री त्यांची आठवण मला झोप लागत नाही, खूप रडतो मी.
ओ
मला कित्येकदा प्रश्न पडतो, हम बाप के आहे कोण?
ते काय नाही, उद्या तुझा बाप कोण आहे ते दाखव आणि मग हिला भेट. चल का?
अरे अरे बुड्ढा खदरूड, बेटा सलामत तो बाप पचास, दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे.
प्रिया, अगं अजून तू तयार नाहीस ना? अगं साडेपाच वाजले, सहाचा मुहूर्त आहे.
अरे मी तयारच आहे, पण अरे म्हणजे पाटल्या असतात ना या कपाटात, त्या सापडतच नाहीत कुठे.
मग काय शोधतेस? त्या तिकडे ड्रेसिंग टेबलच्या ड्रॉवर मध्ये पाहिलंस?
पाहिलं ना.
नीट बघ, जा जा जा. मेंढळी कुठली. अगं बाथरूम मधल्या फळीवर काढून ठेवलं असेल बघ.
छे रे, मी नेहमी कुठे वापरते त्या पाटल्या.
चहा.
अगदी वेळेवर आणलात. प्रिया, हा गरम गरम चहा पी, डोकं जरा थंड कर आणि आठव कुठे ठेवलेत ते.
काही हरवलंय?
हरवलं नाही हो, तिच्या त्या सोन्याच्या पाटल्या सापडत नाही.
रामू काका
मला भाजी चिरायची.
थांबा. रामू काका, रामू काका तुम्ही काहीतरी लपवताय.
रामू काका, काय झालं रामू काका?
काय कर्म व्हायचं राहिलंय
कशाबद्दल बोलताय तुम्ही?
सांगू नये, पण पुन्हा घडू नये म्हणून सांगायलाच हवं. कळत नाही काय झालंय वहिनीनं, कुठल्या सैतानानं झपाटलंय.
मला वाटलंच होतं.
तू थांब प्रिया. रामू काका, तुम्हाला म्हणायचंय की प्रियाच्या सोन्याच्या पाटल्या वहिनीनी?
मी मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलंय, माझे डोळे त्याआधी कुठले का नाहीत.
अहो अहो ऐकलत का? अहो अहो काय झालं काय?
काय झालं?
माझ्या घशाला कोरड पडलीये.
घे पाणी पी.
अहो भिजेन ना मी.
नाही, नेहमीच कोरडी असते, एकदा तरी भिजलेलं बघायचंय मला.
अहो फाजीलपणा पुरे झाला. अहो इथे प्रसंग कुठला ओढवलाय?
कुणावर?
अहो कुणावर काय, आपल्या पोरीवर चक्क चोरीचा आळ येणार होता.
हा,
हम्म अहो ती साळसूत गोगल काय त्या राजेशची वहिनी, तुम्हाला भारी कौतुक तिचं. तिनं प्रियाच्या पाटल्या चोरल्या.
माधवी ना? अशक्य आहे.
अहो रामू काकांनी स्वतः चोरताना पाहिल्या आपल्या डोळ्यांनी.
रामू काकांनी पाहिलं?
बसला ना विश्वास?
नाही, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं तरी माझा विश्वास बसणार नाही. अगं माधवी म्हणजे
नाव काढू नका तिचं या घरात.
तिचं नाव या घरात काढणं म्हणजे तिच्या नावाला कमीपणा आणणं.
तुम्हाला काय म्हणायचंय? हे घर म्हणजे
Thank you mummy papa, nice pose.
कार्ट्या, ही काय फोटोची पोज होती?
त्याचं काय मम्मी, एका मासिकात जाहिरात आली, त्यांना सुखी कुटुंबाचा फोटो पाहिजे आणि पहिला बक्षीस पाच हजार रुपये.
अय्या, म्हणून तू आमचा फोटो काढलास?
मग कारण परत त्या मासिकात जाहिरात आली की त्यांना दुखी कुटुंबाचा फोटो पाहिजे तर मी तुमचा पाठवीन.
दिन्या,
काय मम्मी, सुखी कुटुंबाचा खरा फोटो मला माझी वहिनीकडे मिळेल. ते सुखी कुटुंब हे दुखी कुटुंब.
थोबाड फोडीन.
घे.
किती खोटं हसतोस रे.
सॉरी, खरं हसण्याचा प्रयत्न करतो.
अजूनही तुझ्या डोक्यातून तो पाटल्यांचा विचार जात नाही ना?
कसा जाईल तूच सांग ना.
राजेश, जोपर्यंत तू या घरात आहेस तोपर्यंत तो विषय तू कधीच विसरू शकणार नाहीस. असाच उदास बसून राहशील.
हम्म, नाही प्रिया नाही, या असल्या क्षुल्लक कारणावरनं घर सोडायचं तू मनातही आणू नकोस.
मग मी काय करू ते सांग ना. मुकाट्याने तुला असा उदास बसलेला पाहत राहू? राजेश, जेव्हा जेव्हा वहिनी तुझ्या समोर येते तेव्हा तूच अपराध केल्यासारखा वागत असतोस.
मी आहेच अपराधी. माझ्या शिक्षणासाठी वहिनी आपलं मन मारून जगत राहिली प्रिया. अगं मंगळसूत्र, नथ, कुड्या या सौभाग्याच्या अलंकाराखेरीज सोन्याचा तिच्या शरीराला स्पर्शही नाही झाला. आणि मग तू या घरात आलीस.
कदाचित तू माहेराहून आणलेले अलंकार पाहून
तिच्या मनात लोभ निर्माण झाला असणार आणि लोभ हा वाढतो, कमी होत नाही. ती सतत स्वतःची तुलना माझ्याबरोबर करत असणार. तिच्याकडे नसलेलं माझ्याकडे आहे हे तिला कधीच सहन होणार नाही. आणि अशा परिस्थितीत आपण या घरात राहतो.
पुरे पुरे झालं प्रिया. आता पुन्हा त्या वेगळ्या संसाराच्या विषयावर येऊ नकोस. हे बघ, आपल्यात आता कसलाही वाद नाहीये. आता आता तू आनंदात राहायला हवंस. ओके? बरं मला सांग, तू तुझा रात्रीचा डोस घेतलास?
रामू काकांना दूध आणायला सांगितलंय.
हा त्या रामू काका दारू.
नाही
हे हे तुम्ही काय केलं रामू काका?
वहिनी साहेब, यापुढे माझ्याशिवाय कोणाच्याही हातून दूध पिऊ नका तुम्ही, आणि या घरातल्या अन्नाला शिव सुद्धा नका.
तुम्हाला काय म्हणायचंय रामू काका?
आता फार झालंय, आता अगदी हद्द झाली म्हणून बोलतो. तुमच्या वहिनीला जाऊन विचारा, त्यांनी या दुधात काय मिसळलं होतं.
काय?
ते दूध जर तुम्ही प्यायला असत ना तर तुमचं बाळ जन्माला येण्याआधीच ते.
तुम्ही शुद्धीत आहात का रामू काका?
तुमच्या खुलशी वहिनीला जाऊन विचारा.
रामू काका,
चांगलं केलं, चांगलं केलं. कडू बोलणारं माझं थोबाड फोडलं, चांगलं केलं. या गोड माणसांच्या घरात अन्नावारी राबलो मी, पण या घरातल्या माणसांच्या मनात आता पाप आलाय. हे घर आता माझं नाही राहिलं, माझं नाही राहिलं हे घर, माझं नाही राहिलं, माझं नाही राहिलं.
वहिनी, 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 वहिनी.
काय झालं राजेश? तुझा आवाज इतका चढलेला का?
दादा, आवाजापेक्षा माझं मस्तक चढलेलं आहे आज. वहिनी कुठे आहे?
काय झालं?
तेच तुझ्या समोर तिला विचारायचंय मला.
माधवी, माधवी बाहेर आहे. राजेश तुला काहीतरी विचारायचं. माधवी,
वहिनी, वहिनी, दादा, दादा, गेल्याच आठवड्यात वहिनीनं प्रियाच्या सोन्याच्या पाटल्या चोरल्या होत्या. मी तिला एका शब्दाने विचारलं नाही.
माधवी थांब. माधवी, माधवी, हे खरंय?
अरे खरंच आहे हे, खरंच आहे दादा, खरंच आहे हे. अरे चोरीला गेलेलं सोनं परत विकत घेता येतं, पण आज पण आज जे वहिनीने केलंय ते ते महाभयंकर आहे. अरे आज तिनं आज तिनं प्रियाच्या पोटातल्या बाळाचा बाळाचा बळी घेण्याचा प्रयत्न केलाय.
नाही नाही, हे खरं नाही, हे खरं असू शकत नाही.
अरे हे खरं आहे दादा, तू तिला विचार ना, विचार ना तिला.
कुणाला विचारायला सांगतोयस? अरे जिने तुझ्या आईसारखं प्रेम केलं त्या तुझ्या वहिनीला? अरे लहानपणापासून तुझ्यासाठी जिनं आपला देह झिजवला, तुझ्या आजारपणामध्ये तिने चार चार रात्री सलग जागून काढल्या, स्वतःच्या मुलाच्या मरणाचं दुःख विसरून तुझा आनंद साजरा करण्यासाठी तिने पेढे वाटले. कालपर्यंत अंगाई गाऊन जी तुला जोजीत होती त्या तुझ्या आईला विचारू की आपल्या मुलाच्या वंशाचा बळी ती घेत होती का म्हणून?
हा आरोप राजेशने केलेला नाहीये दादा. तुम्हाला खरं खोटं करायचंय ना तर रामू काकांना विचारा. रामू काका, रामू काका, सांगा यांना काय झालं ते.
हीच ती मुळी. ही मुळी उगाळून गरोदर स्त्रीला चाटायला दिली तर गर्भाचा नाश होतो.
माधवी, माधवी, तू राजेशच्या बाळाला मारण्याचा प्रयत्न केलास, पण जीव मात्र माझा गेला, जीव मात्र माझा गेला.
यानंतरही तुला माझ्याबरोबर यायचं नसेल तर मी एकटीच निघून जाईन या घरातून.
तुम्ही निघालात? आजन्म सोबत करण्याचं वचन दिलं होतं तुम्ही मला लग्नात.
त्यावेळेस ठाऊक नव्हतं मला की मी एका स्त्रीशी नव्हे तर एका लावसटीशी लग्न करतोय.
आजपर्यंत माझ्या डोळ्यात पाप दिसलं होतं तुम्हाला?
माझे डोळे मला फसवत होते.
आणि आणि तुमचं मन तेही तुमच्याशी बेईमानी करत होतं. असा एखादा एक क्षण आठवून सांगा की ज्या क्षणी क्षणभर का होईना माझ्यातल्या लावसटीची जाणीव तुम्हाला झाली. माझ्या हातून घडलेली एखादी आगळीक सांगा की ज्यात तुम्हाला माझ्यातली लावसट दिसली.
प्रत्यक्षाला पुरावा लागत नाही बाईसाहेब. आज आता या घरामध्ये जे काही घडलंय त्यातून तू का तुझ्या आईच्या मायेचा पुरावा दिलास तू?
आईच्या नसेल पण वहिनीच्या मायेने मी ते माझ्या धीराच्या भल्यासाठीच केलं होतं.
एखादा निर्ढावलेला निर्दयी गुन्हेगाराच असलं उत्तर देऊ शकतो.
रामू काकांची साक्ष ऐकून घ्याल?
रामू काकानेच तुझ्यावर आरोप केला हे विसरू नकोस.
रामू काका, रामू काका, या इकडे या. हे बघा, मला जे हवं होतं ते घडलंय. आता खरं काय ते यांना सांगायला हरकत नाही.
खरं काय ते? खरं काय आहे?
खरं हे आहे की वहिनींच्या सांगण्यावरूनच मी या नाटकात भागीदार झालो.
नाटक? कसलं नाटक?
सोन्याच्या पाटल्या चोरणं, धाकट्या वहिनींच्या दुधात विष मिसळणं, आणि मी वहिनी साहेबांच्या सांगण्यावरूनच तसा वागलो. हे सगळं नाटक होतं.
नाटक? कशासाठी नाटक माधवी? अगं कशासाठी एवढं मोठं किटाळ तू स्वतःवर घेतलंस आणि पापीण ठरलीस?
आधीच सांगितलंय, राजेशच्या भल्यासाठी. राजेशला माझी इतकी ओढ आहे की तो त्या भावनेच्या आहारी जाऊन प्रियावर, स्वतःच्या बायकोवर अन्याय करत होता. मी किंवा तुम्ही सांगून समजावून तो बदलणार नव्हता. शेवटी त्याच्या मनात माझ्याविषयी तिरस्कार निर्माण करणं हा एकच उपाय माझ्याकडे उरला होता आणि त्यात रामू काकांनी मला मदत केली.
नाईलाज आहे ना वहिनी साहेब, काळजावर दगड ठेवला होता.
रामू काका, माधवीने तर मोठा पहाड आपल्या काळजावर ठेवला होता. माधवी, ते जर तुम्हाला आधी सांगितलं असतंस तर आपण दोघांनी आधीच घर सोडलं असतं.
पण राजेशने आपल्याला जाऊ दिलं असतं?
ठीक आहे, मग आता आपण दोघं मिळून हे घर सोडूया. चल
मी पण माझं सामान बांधून घेतो.
रामू काका, तुम्ही सामान बांधून घ्यायचंच आहे.
चल तर मग.
नाही, आपण इथं गेलो तरीही प्रिया इथे राहणार नाही. तुम्हाला माहित आहेच, प्रियाला हे घर आवडत नाही.
पण मग मी कशाला माझं सामान बांधू?
रामू काका, एवढं सगळं घडूनही तुम्ही जर या घरात राहिलात तर राजेशच्या मनात संशय निर्माण होईल. म्हणून तुम्हाला नाईलाजाने का होईना पण राजेश बरोबर जावंच लागेल.
नाही, मी मी हे घर सोडून जाणार नाही.
माझी शपथ आहे तुम्हाला रामू काका, राजेशच्या आवडीनिवडी माझ्या इतकेच तुम्हालाही ठाऊक आहेत. त्यामुळे त्यामुळे राजेशच्या बरोबर तुम्हाला हे घर सोडून जायलाच हवं. होय रामू काका, निघा तुम्ही.
माधवी, हा तुझ्यासमोर खूप लहान झालो मी.
हे बघा, आपले अश्रू राजेश समोर दिसता कामा नयेत.
प्रिया, आपण हे घर सोडून जायचं कुठे?
राजेश, तुला माझ्या माहेरी येऊन राहायचं नसेल तर आपण कुठल्या तरी हॉटेलमध्ये जाऊन राहू, पण आता एक मिनिट सुद्धा मी या घरात राहणार नाही.
ठीक आहे, चल.
होम हॅपी होम, हे खरं सुखी घर आणि इथे राहतं सुखी कुटुंब. अरे वा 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 वा, कमाल आहे. दुसऱ्यांदा हनीमून वाटतं.
Shut up. आम्ही हे घर सोडून जातोय.
मी सुद्धा तुमच्या बरोबर येणार आहे.
रामू काका तुम्ही सुद्धा?
हो, आता इथे राहण्यात काय शोभा आहे.
चला रामू काका, तुमची मदतच होईल आम्हाला.
चल.
अरे अरे अरे, हॅपी होम सोडून सगळे चालले, कमाल आहे. वहिनी दादा मला कळेल का काय चाललंय ते? अहो मी सुखी कुटुंबाच्या फोटोसाठी या घरात आलो होतो.
त्यासाठी तुम्हाला आता दुसरं घर शोधावं लागेल, कारण इथे आता सुख राहत नाही.